Shri Swami Samarth. Idea cha Bhandar या चॅनलचं तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज पण तुमच्यासाठी युनिक आयडिया आणलेले आहे आणि जसं थंबनेलमध्ये वाचलेलं आहे तसंच त्याच पद्धतीनं अगदी एका चौकोनापासून म्हणणार नाही, परंतु फक्त चौकोनी कपडा कट करून तुम्ही कमळ फुल बनवू शकता आणि कमळ आसन किंवा कमळ फुल म्हणा हे बनवू शकता. आणि अगदी क्विकली तुम्हाला मशीन चालवता येत नसेल तरीसुद्धा चालेल, काहीही गरज नाही मशीन चालवायची वगैरे, तुम्ही आहे असंचसुद्धा तुम्ही कमळ आसन बनवू शकता आणि घरच्या घरी अगदी छान आणि पाकळ्या तर अगदी तंतोतंत उभा राहणार आहेत, अजिबात तुमच्या पाकळ्या वगैरे पडणार नाहीत. अगदी कमळ फुलासारखं फुललेलं कमळ आसन तुम्हाला घरच्या घरी तुम्हाला बनवता येणार आहे. तर त्याच्यासाठी मी आयडिया आणलेले आहे. तर चला मी तुम्हाला ते कमळ फुल पहिल्यांदा दाखवते, म्हणजे तुम्ही पूर्णपणे पुढचा व्हिडिओ पाहशीला. तर हे पाहू शकता किती छान पाकळ्या फुललेल्या आहेत. कितीही काहीही करा तुम्ही, या पाकळ्या अशा पडत नाहीत, अगदी छान उभ्या राहतात. तर पाहू शकताय किती छान बनलेलं आहे आणि कलर कॉम्बिनेशन वगैरे सुद्धा किती छान असं झालेलं आहे. तर इथं मी स्वास्तिक वगैरे त्याच्यामध्ये केलेलं आहे. तर कलरसुद्धा किती छान आहे बघा, फिनिशिंगसुद्धा इतकं छान येतं याचं. तर हे बघा, तुम्हाला शिलाई मशीनसुद्धा नाही आली चालवायला तरीसुद्धा चालतं, तर तुम्ही कमळ आसन बनवू शकताय. पाठीमागणंसुद्धा बघू शकताय, फिनिशिंग किती छान आहे. मी थोडं इथं शिलाई मशीनचं काम केलेलं दिसत असेल, परंतु ह्यालाही ऑप्शन काय आहे मी तुम्हाला टिप देत जाईन पुढं प्रत्येक व्हिडिओमध्ये, जिथं जिथं गरज वाटेल तिथं की इथं काय करायचं ऑप्शनल म्हणून. तर ह्या अशा पद्धतीनं पाठीमागचं हे आहे फिनिशिंग. आणि ही कॅरी बॅग आहे, कापडी कॅरी बॅगचा आपल्या घरी असतं त्याचा हे मी इथं पाठीमागं वापर केलेला आहे. आणि इथं हे पुढं हे सगळं ह्या अशा पद्धतीनं कमळ फुल बनते. तुम्ही पाहू शकताय किती छान पाकळ्या अशा फुललेल्या आहेत. तुम्हाला जशा तसं आहे तर मी आहे असा हातात पकडलेला आहे. तुम्ही ज्यावेळेला पाटावरती ठेवून अगदी व्यवस्थित बघशीला तर त्यावेळेला अगदी छान दिसणार आहे अजूनही. तर हे अशा पद्धतीनं हे कमळ फुल बनतंय. तर तुम्ही पाहू शकाल किती छान बनलेलं आहे. तर थोडंसं व्हाईट कलर पाठीमागं असल्यामुळं तुम्हाला ते नेटमधून थोडंसं कलर हे दिसेल, परंतु इथं तुम्ही पाहू शकताय की कलर किती छान दिसतोय, हा कलर आणि हा कलर. तर अशा पद्धतीने तुम्ही बनवायचा आहे. माझा पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे विदाऊट स्किप करता, म्हणजे तुम्हाला सगळ्या डिटेल कळतील. का तर मी ज्या छोट्या छोट्या टिप्स आहेत जिथं तुम्हाला शिलाई विदाऊट शिलाई मशीनचंही आपण बनवायचं आहे, तर तिथं मी थोडं वापरलेलं आहे, परंतु तिथं तुम्हाला मी ऑप्शनल सांगणार आहे. तर पूर्णपणे व्हिडिओ पाहायचा आहे, लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे आणि हाईप करायला अजिबात विसरायचं नाही आहे, आवर्जून हाईप करायचं आहे.
तर चला, सगळ्यांनाच उत्सुकता लागली असेल की चौकोन कपड्यापासून कसं कमळ आसन बनवायचं आहे, परंतु त्याआधी मी तुम्हाला थोडंसं शूट इथे केलेलं आहे, तर दाखवते की त्याचा कलर वगैरे काय दिसायला कसं दिसेल, पाकळ्या उभा राहतात का नाही ते तुम्हाला इथं पाहायला मिळेल. आणि लाईट लावल्यानंतर सुद्धा किती छान दिसते हे तर तुम्हाला एक डेमो दाखवलेला आहे. तर तुम्ही ह्याच्यामध्ये नवीन तुमच्या आयडिया लावून तुम्ही डेकोरेशन करू शकता. तर अशा पद्धतीने इथं तुम्हाला आता मशीनवरती जायचं आहे, तर मी मशीनवरती थोडंसं काम केलेलं आहे, परंतु तुम्हाला पुढं टिप्स मी सांगते की हे मशीनवरती स्किप करता येतं आणि तुमच्याकडं मशीन नसेल तर तुम्ही हे अगदी ग्लूनं चिकटवून करू शकता. तर हे आता मी कापडी पिशवी आहे, तर त्याचं सर्कल घेतलेलं आहे 12 बाय 12चा 2 सर्कल आहेत आणि 10 बाय 10चे 24 चौकोन आहेत. अशा पद्धतीने हे सगळे कटिंग करून घ्यायचं आहे. आणि मशीनवरती काम करायचं असलं तर मशीनवरती करा किंवा चिकटवून करा, कारण माझ्या मते तर बेस्ट पर्याय आहे की तुम्ही चिकटवून करा, का तर शिलाईपेक्षा पण सुद्धा चिकटवून हे काम खूप छान होईल. तर इथं मी तुम्हाला अगदी जवळ झूम करून दाखवते की अगदी मापं किती आहेत, नाहीतर तुमचा असं गैरसमज होईल. तर पाहू शकताय तुम्ही इथं 12 इंच आहे रुंदी सर्कलची. तर सर्कल असे 2 घ्यायचे आहेत आणि एक स्पंज घ्यायचा आहे आणि कापडी पिशवी आहे. आणि हे 2 जे चौकोन आहेत हे आहेत 10 बाय 10चे, असे 12 चौकोन घ्यायचे आहेत पिवळ्या कलरचे आणि गुलाबी कलरचे 12 चौकोन, असे टोटली 24 चौकोन घेतलेले आहेत 10 बाय 10चे. तर अशा पद्धतीने हे कटिंग करून घ्यायचं आहे. तर तुम्ही हे चिकटवून सगळं करू शकता. हे पूर्णपणे सर्कल आहे ते एकामेकांना चिकटायचं आहे, का तर हे असे कापड आहे की याचे धागे वगैरे निघत नाहीत, नेटचे धागे निघत नाहीत आणि कापडी पिशवीचे धागे वगैरे निघत नाहीत, त्यामुळे फिनिशिंग खूप छान येतं. तर तुम्ही हे पूर्णपणे चिकटवू शकता फॅब्रिक ग्लूने. तर मी इथं मला तेवढा वेळ नाही आहे, त्यामुळे मी काय करते मशीनवरती पटपट पटपट करून घेते, का तर तेवढा वेळ नाही आहे बनवायला, का तर हे बनवायला थोडासा वेळ लागतो पाकळ्या बनवायला कमळ आसनाच्या. तर कमळ आसनाच्या पाकळ्या हातानं बनवायच्या आहेत, तर मी तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की हातानं कशा बनवायच्या आहेत. आता मी इथं काय करणार आहे, मशीनवरती बनवून घेणार आहे, का तर तेवढा वेळ नाही आहे, का तर जरासा वेळच लागतो याला पाकळ्या बनवायला. आणि पाकळ्या जवळजवळ 24 पाकळ्या आहेत. तर इथं काय करायचं, ह्या कापडी पिशवीवरती हा नेटचा कपडा लावायचा नाही आहे, का तर त्याचा काहीच उपयोग होत नाही आहे, म्हणूनच मी थोडेसे पिशवी मॅचिंग घेतलेली आहे. तर तुम्ही सुद्धा मॅचिंग घेऊ शकता तुमच्या याला, नसेल तरी सुद्धा चालेल. तुम्हाला पुढं टिप्स आहेत त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की नेमकं काय करायचं आहे. तर मी ते शिवून घेतले, तुम्ही तिथं चिकटवा आणि चौकोनापासून कशी पाकळी बनवायची हे तर तुम्ही पाहू शकताय. मी दाखवलेल्याप्रमाणे फोल्ड करायचे आहे आणि असा हा त्याचा त्रिकोण तयार करायचा आहे. आणि त्रिकोण तयार करायचा आहे ना असं चुन्या टाकायच्या आहेत, जेणेकरून की त्याची पाकळी तयार होईल. तर तुम्ही पाहू शकता किती छान पाकळ्या तयार होतात आणि अशा पद्धतीनं सगळ्या पाकळ्या तयार करायच्या आहेत. तुम्ही इथं दोऱ्यानं बांधू शकता किंवा शिवू शकता किंवा हातानं हात शिलाई जशी घालतो तशी हात शिलाई घालून तुम्ही बांधू शकता. तर इथं मी तुम्हाला परत रिटर्न दाखवते. अशा पद्धतीने ह्या पाकळ्या सगळ्या पकडायच्या आहेत आणि मशीन खाली शिवून घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही दोऱ्यानं बांधल्या तरी चालतील.
तर त्या कशा दोऱ्याने करायच्या ते पुढं तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्हाला एक शेवटला दाखवते की कसं दोऱ्यानं करायचं. आत्ता तर मी मशीनवरती करून घेते, का तर टोटली 24 पाकळ्या मला तयार करायच्या आहेत, तेवढा वेळ नाही आहे म्हणून मी इथं मशीनवरती करून घेते. तुमच्याकडं मशीन नसेल तर तुम्ही अगदी चिकटवून करायचं आहे, म्हणून त्याच्यासाठी मी तुम्हाला टिप्स सांगते की तुम्ही हातावर बनवू शकता. तुम्हाला शिलाई मशीन चालवता येणं किंवा घरात प्रत्येकाच्याच अवेलेबल आहे असं नाही आहे, त्यामुळे ही तुमच्यासाठी ही आयडिया आणलेली आहे ज्यांच्या घरी शिलाई मशीन किंवा काही नाही आहे त्यांच्यासाठी. तर तुम्ही ह्या आयडियाचा भरपूर फायदा घ्यायचा आहे आणि कमेंट करून सांगायचं आहे. तर अशा पद्धतीनं इथं तुम्हाला तुम्ही बघितलं असेल, अशा पद्धतीनं सगळ्या पाकळ्या इथं तयार करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला आणखीन थोडंसं वाटलं तर मी थोडंसं झूम करून दाखवेन की पाकळी कशी तयार करायची आहे. तुमच्या आत्तापर्यंत लक्षात आला असेल की कसं फोल्ड करायचं आहे कपडा आणि चुन्या कशा टाकायच्या आहेत. आणि नेटचा कपडा असा आहे की तो अजिबातच असं काही मऊ वगैरे होत नाही, 4 लेअर होतात त्याचे आणि त्याच्यामुळं काही कपडा काय आपला असा खाली पडलाय किंवा काय असं होत नाही, पाकळी एकदम ताठ उभी राहते. तर तुम्हाला इथे मी झूम करून दाखवते, गुलाबी कलरमध्ये, पिवळ्या कलरमध्ये लक्षात आलं नसेल तर गुलाबी कलरमध्ये तुम्हाला दाखवते झूम करून की कशा पद्धतीने मशीनवरती हे करायचे आहेत, चुन्या टाकायच्या, किंवा तुम्ही आता सेम ह्या अशा दोऱ्यानं सुद्धा तुम्ही टाकू शकता, इथे पुढं तुम्हाला बघायला मिळेल. तर ह्या अशा पद्धतीने सगळ्या पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. पाकळ्या किती छान दिसतात तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने सगळ्या पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत आणि घेऊन झाल्यानंतर ना चिकटवायच्या आहे. तर त्या चिकटवायच्या कशा काय कशा हे तुम्हाला दाखवतो. आणि सर्कल आहे तो सुद्धा तुम्ही चिकटवून घेतला असा तरी चालेल, का तर तो काही दिसणार नाहीये आणि दिसायला खूप छान सुंदर एक कमळ आसन बनतंय. तर तुम्ही हे बनवायचं आहे आणि कमेंट करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे आणि हाईप करायला विसरायचं नाही आहे. तर आता इथं माझं सगळं कंप्लीट झालेलं आहे. तर मी इथं थोडंसं माझी ग्लूगन वगैरे तिकडं चालत नाही म्हणून मी इकडं थोडंसं घेतलेलं आहे, शिफ्टिंग केलेलं आहे. तर इथं तुम्हाला मी दाखवते की माझ्या पाकळ्या सगळ्या कंप्लीट तयार झालेल्या आहेत आणि त्या सर्कलला मी ओव्हरलॉक करून घेतलेला आहे. आहे माझ्याकडं मशीन, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काहीसुद्धा करायची गरज नाही आहे, असं चिकटवायचं आहे, खूप छान आसन बनतं. तर आता ह्या पाकळ्या तुम्हाला मशीनवरती सुद्धा तुम्ही लावू शकताय, परंतु मशीनवर लावण्यापेक्षा पण तुम्ही चिकटवल्या पाकळ्या तर खूप छान पद्धतीनं पाकळ्या ह्या बसतात. तर तुम्ही अशा पद्धतीने ह्या पाकळ्या सेटसुद्धा करून पाहू शकता किती कुठला कलर तुम्हाला कुठं पाहिजेला आहे आणि कोणता कलर आधी लावायचा आणि कोणता कलर नंतर लावायचा, तर ते तुम्ही तुमच्या चॉईसनं तुम्ही करू शकता. तर मी इथं काय करणार आहे, बाहेरच्या साईडला गुलाबी लावणार आहे ना, आतल्या साईडला पिवळा कलर लावणार आहे. तर चला मी तुम्हाला चिकटवायचं कसं दाखवते, मी शिवून दाखवत नाही परंतु चिकटवूनच दाखवणार आहे तुम्हाला, का तर आपली आयडियाच युनिक आहे, का तर शिवायचं नाही आहे ह्याच्यामध्ये. तर इथं तुम्हाला ते पाकळी जी करायची आहे ती मी इथं तुम्हाला पाकळी पण करून दाखवणार आहे. तुम्हाला इथं तुम्ही पाहू शकता, इथं थोडंसं माझ्या मशीनवर सुद्धा पाकळ्या मोठ्या झालेल्या आहेत. तर मी काय करणार आहे, असा थोडासा धागा ओढून काय करणार आहे, थोडंसं पाकळीचा आकार कमी करणार आहे की जेणेकरून सरळ त्याला ज्या बारीक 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 चुन्या आहेत त्या जरा जास्त पडतील आणि पाकळीला आकार अगदी व्यवस्थित येईल. एखादी पाकळी माझी मोठी झालेली आहे तर या अशा पद्धतीने मी काय करणार आहे, त्याला ओढून ओढून थोडंसं बारीक करणार आहे. तर अशा पद्धतीने ते करून घ्यायचं किंवा हातावर जरी करायचं जरी झालं तरीसुद्धा अगदी सोप्या पद्धतीने करता येतं. तर तुम्हाला इथं दाखवते, असा जो आहे तो चौकोन अशा पद्धतीनं फोल्ड करायचा आहे आणि जिकडं आपलं ओपन जागा आहे म्हणजे बाजू आहे त्या साईडनं आपण काय करायचं असं सुईनं आपण शिवून घ्यायचं आहे. तर ह्या टिप्स आहेत ह्या तुम्ही लक्षात ठेवून ह्या पद्धतीने तुम्ही केलं तर भरपूर छान कमळ आसन बनतं. तुम्हाला काहीच कुठंच काही चुकायची काहीच गरज नाही आहे. अगदी शिलाई मशीन आलंच पाहिजे, शिवायला आलं पाहिजे असं काही नाही, कोणीही बनवू शकेल असा इतका सोपा साधा व्हिडिओ आहे. तर अशा पद्धतीने ही तुम्ही पाकळी बनवू शकता आणि इथं गाठ मारून पॅक करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही पाकळ्या हातावर बनवू शकता. आणि आता ह्या हातावर अशा पाकळ्या बनवून झाल्या की आता काय करायचं, तर ह्या आपण चिकटवून घ्यायच्या आहेत. तर चिकटवण्यासाठी तुम्ही इथं फॅब्रिक ग्लूचा वापर करा किंवा ग्लूगनचा वापर करा. कारण ग्लूगनचा वापर करताना थोडंसं काळजीपूर्वक करा, का तर नेटचा कपडा आहे आणि खाली कापडी पिशवी आहे ती थोडंसं जळण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे ग्लूगन वापरता येत असेल तर वापरा शक्यतो करून, नाहीतर फॅब्रिक ग्लूचा वापर करा. आता एका ओळीनं असं आपण काय करायचं आहे, आता ह्या पाकळ्या चिकटवत जायचं आहे एका लाईननी. आणि चिकटवताना ग्लूगननं खरंच काळजी घ्या, का तर ग्लूगन खूप ग्लूगनचं टेम्परेचर जास्त असतं, तर तुम्ही फॅब्रिक ग्लूचाच वापर करा शक्यतो करून मी सांगेन, का तर मी वापरते त्यामुळे मला थोडंसं प्रॅक्टिस आहे, त्यामुळे मी चिकटवू शकते, नाहीतर नेटचा कपडा आहे तो थोडासा आकसण्याची शक्यता जास्तच आहे, त्यामुळे इथं थोडीशी काळजी घ्या. तर ह्या अशा पद्धतीनं तुम्ही काय करायचे, आता पूर्णपणे पाकळ्या चिकटवून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती फास्ट असं कमळ होतं. फक्त ह्याच्यामध्ये कमळासनमध्ये पाकळ्या करायलाच आपल्याला खूप वेळ लागतो, बाकीचं कामाला जास्त वेळ लागत नाहीये. तर अगदी कमी वेळेमध्ये आपण कमी आसन कमळ आसन बनवू शकतो. अशा पद्धतीनं पाकळ्या ह्या सेट करून घ्यायच्या आहेत. आता आपला हा एक लेअर तयार झालेला आहे कंप्लीट. तर आता आपण दुसरा लेअर इथं करायचा आहे. तर दुसरा लेअर करताना सुद्धा आपण बरोबर दोन्ही पाकळ्यांच्या मध्ये लेअर येईल अशा पद्धतीनं, पाकळी येईल अशा पद्धतीनं तिथं पाकळ्या चिकटवायच्या आहेत. आणि पाकळ्या चिकटवताना अगदी थोड्याशा हातानं, हलक्या हाताने थोड्याशा सेट करायच्या आहेत आणि चिकटवायच्या आहेत. तिथं मी तुम्हाला दाखवत आहे. ह्या पद्धतीनं तुम्ही दोन्ही हाताने पकडून पाकळी चिकटवायची आहे, म्हणजे अगदी प्रॉपर अशी पाकळी उभा राहते, अजिबात पाकळी पडत नाही. तर अशा पद्धतीनं ह्या आपण दुसरा लेअर कंप्लीट करून घ्यायचा आहे. आणि आपण मध्ये जागा आहे तर तो नवी पिशवी आपल्याकडं नुसतीच आणलेली असेल तरीसुद्धा तुम्ही तिथं मध्ये काही लावायची काही गरज नाही आहे. तुम्ही लेस लावली तरीसुद्धा झाकून जाईल.
किंवा नाही लावली तरीसुद्धा चालते. तर लावायचं जर असेल किंवा जर तुम्हाला कपडा लावायचाच असेल तर काय करायचं आहे, जेवढा मधला सर्कल आहे तर त्या हिशोबानं कपडा कटिंग करून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा चिकटवायचा आहे. तो ऑप्शनल आहे, नाही चिकटवला तरीसुद्धा चालेल किंवा फॅब्रिक ग्लूने तुम्ही नुसता मध्ये त्याला लेस लावून चिकटवला तरीसुद्धा चालेल. अगदी छान पद्धतीने त्याच्यामध्ये बसतोय. तर इथं तुम्ही पाहू शकता दुसरा लेअरसुद्धा माझा कंप्लीट झालेला आहे. तर अशा पद्धतीने हे माझं कंप्लीट झालेलं आहे. तर धागे वगैरे कुठं काय असतील किंवा एक्स्ट्राचा कपडा तर तो कट करून टाकायचा आहे. तर आता अशा पद्धतीने तर माझं इथं कमळ झालेलं आहे. मध्ये सुद्धा दिसायला छान दिसते, तरी सुद्धा मी याच्यामध्ये गुलाबी डार्क कलरचा कपडा आहे तो मध्ये टाकणार आहे. हा ऑप्शनल आहे, तुमची चॉईस आहे, तुम्ही टाकू शकताय की नाही टाकू शकताय. तर अशा पद्धतीने हे कटिंग करून घ्यायचं आहे आणि गोल सर्कल कटिंग करून बरोबर असं मध्ये नुसतं तुम्ही ठेवलं असा तरी सुद्धा चालेल, ह्याचे सुद्धा धागे निघत नाहीत. तुम्ही थोडंसं सिल्क असेल तर मेणबत्तीनं चिकटवून घेऊ शकता धागे वगैरे. तर मी इथं काय करणार आहे, थोडंसं मला जरासं अजून एक्स्ट्रा थोडंसं चांगलं दिसावं म्हणून मी इथं समोसा लेस आहे तर ती लावून घेत आहे मशीनवर. तुम्ही हे चिकटवून सुद्धा घेऊ शकता, चिकटवून पलटी मारायची आणि पलटी मारून सुद्धा चिकटवायचे आहे. इथं माझा खूप वेळ जातोय त्यामुळे मी हे मशीनवरती काम करते, तुम्ही हे चिकटवून काम करू शकता. त्याच्यासाठी तर ही छान अशी आयडिया आणलेली आहे. तर अशा पद्धतीने ही लेस आता लावून झालेली आहे. तर आता हिला उलटी करून काय करायचं आहे, शिलाई मारून घ्यायची आहे. ह्या लेस लावणं वगैरे हे सगळं ऑप्शनल आहे, असं सुद्धा कमळ आसन छान दिसतं. का तर ज्यावेळेला मध्ये गणपती बसवला जातो त्यावेळेला काही दिसत नाही. तुम्ही नुसताच असा मोकळा गोल कट करून जरी ठेवला असा तरीसुद्धा चालेल किंवा लेससुद्धा अगदी छान अजून भरपूर बाजारामध्ये लेस अवेलेबल आहेत, त्यासुद्धा लेस तुम्ही तिथं त्याच्यामध्ये गोल ठेवून जरी त्याच्यावर कपडा ठेवला तरीसुद्धा चालतंय. अशा पद्धतीने इथं मी आता लेस लावून माझी कंप्लीट झालेली आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते की हे कसं मशीनवरती आपण हे करायचं, सॉरी कमळावरती ठेवायचं आहे. तर आता हे आपलं कमळ आसन तयार केलेलं आहे, तर ते घ्यायचं आहे, त्याच्यावर नुसतं असं ठेवायचं आहे, चालतंय तुम्हाला कुठंही पुन्हा नंतर डेकोरेशनला वगैरे वापरता येते. तर मी ह्याला काय करणार आहे, अजून मला डेकोरेट करायचं आहे, त्यामुळे मी ह्याच्यावरती स्वस्तिक बनवणार आहे आणि ते नॉटचं बनवणार आहे. तर स्वस्तिक बनवायचं आहे तर स्वस्तिक असं आखून घ्यायचं, आपल्याला जी साईज हवी आहे ती. आणि हे तुम्ही हे सुद्धा जे नॉड आहे स्वस्तिक काढायची चिकटवू शकता किंवा तुम्ही ते नवीन फॅब्रिक ग्लूचे वेगवेगळ्या कलरमध्ये आलेले आहे त्यानं सुद्धा तुम्ही त्याच्यावर डिझाईन काढू शकता 3D पेंटरनं. अशा पद्धतीनं तुम्ही डेकोरेट करू शकता. हे फक्त जास्त अजून चांगलं दिसावं फक्त डोळ्याला म्हणून हे थोडंसं बनवायचं चाललेलं आहे. त्यामुळे इथं मी काय करत आहे, नॉड आहे ती नॉड आपली इथं लावून घेत आहे.
तर इथं नॉट लावताना थोडंसं तुम्ही अगदी बरोबर करेक्ट जे कॉर्नर आहे ते व्यवस्थित काढा, नसेल तर विदाऊट कॉर्नरचं सुद्धा स्वस्तिक तुम्हाला माहिती असेल ते सुद्धा खूप छानमध्ये होतं. जर चिकटवायचं जर झालं तर त्यावेळेला तुम्ही नाही कॉर्नर काढलेसा तरीसुद्धा चालेल, मशीनवर असेल तर मशीनवर तुम्ही कॉर्नर काढा. आणि अशा पद्धतीने हे स्वस्तिक इथं कंप्लीट करून घ्यायचं आहे.
तर इथं बाकीचे धागे वगैरे जे काय असतील तर ते कट करून घ्यायचं आहे. तुम्ही चिकटवलेलं जर असेल तर तिथं काही धागे वगैरे कट करायची काही गरज नाही आहे, फक्त फिनिशिंग द्यायचं आहे. आता इथं स्वस्तिकला थोडंसं कसं फिनिशिंग द्यायचं आहे ते तुम्हाला इथं दिसेल. तर काय करायचं, असं कटिंग करून घ्यायचं आणि शेवट जो आहे तो असा फुलवायचा आहे बोटानं आणि धागे वगैरे बरोबर त्याचे सगळे जे धागे सुटलेले आहेत ते बरोबर आहेत का बघायचे, नसले तर थोडंसं असं त्याचं फिनिशिंग करून घ्यायचं. अशा पद्धतीनं खूप छान दिसतं. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इथं स्टोन वगैरे मणी वगैरे काही मध्ये लावू शकता. तर आता हे कंप्लीट झालेलं आहे कमळ आसन. अशा पद्धतीनं तुम्ही हे बनवायचं आहे. तर हे माझ्याकडून ऑर्डर आलेली आहे कमळासनची, त्यामुळे मी त्यांना द्यायचं आहे, त्यामुळं ऑर्डरचं आहे, त्यामुळे मी हे सगळं चिकटवून वगैरे देणार आहे. असं मी देऊ शकत नाही, आपण घरच्या घरी असं वापरू शकतो, चिकटवायची काही गरज नाही. परंतु तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही स्वतःसुद्धा चिकटवून ठेवू शकता. माझ्या मते नाही चिकटवलं तरीसुद्धा चालेल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.